ठरलं तर मग ही मालिका 26 नोव्हेंबरच्या भागामध्ये खूप छान टर्न घेणार आहे. इथूनच सायलीचा खरा कणखरपणा आपल्याला दिसणार आहे. एक साधारण मुलगी महिपत शिकरेला धडा शिकवण्यासाठी काय करू शकते, साम दाम दंड भेद कसं वापरू शकते, तिने याची चुणूक चांगलीच महिपत शिखरेला दाखवलेली आहे. इकडे आता सायली आणि अर्जुन आलेले आहेत रविराजांच्या इथे आणि ते रविराजांना सगळा प्रकार सांगतायत आणि त्यानंतर सायलीची जी काही युक्ती आहे ती अर्जुन सांगतोय आणि असं केल्याने महिपत जरासा घाबरेल आणि जर का खरंच त्याचा या सगळ्यासोबत काही संबंध असेल तर तो पटकन म्हणजे काहीतरी गडबड करेल. यावरती आता इकडे रविराज सांगतात, आयडिया तर चांगली आहे, पण कसं आहे ना, ही आयडिया साधीसुधी जी माणसं असतात ना त्यांच्यावरती ॲक्च्युली लागू होते. हा महिपत शिकरे आहे ना, हा महिपत शिकरे जरा आता अति शहाणा आहे आणि त्यामुळे जरा जपून हे सगळं करायला लागेल. यावरती सायली म्हणते, जर का या सगळ्यामधून आपल्याला प्रतिमा त्या अपघाताचं काय म्हणत होत्या याच्याबद्दल जर काही समजलं तर ते चांगलंच आहे ना, काहीतरी क्लू आपल्या हातात लागेल. मग तुम्ही आहात ना आमच्यासोबत रविराज काका? रविराज म्हणतात, हो बाळा, मी आहे तुझ्यासोबत. कारण कसं आहे, हा जर का प्रश्न त्या अपघाताशी रिलेटेड असेल ना तर तो अपघाताने माझं अख्खं आयुष्य बदलून टाकलेलं आहे आणि या अपघाताच्या संदर्भात काहीही असलं तरीसुद्धा मी या सगळ्याचा शोध घेण्याचा 100% प्रयत्न करणार म्हणजे करणारच आणि मी आहे तुमच्यासोबत. यानंतर मग आता अर्जुन दाखवतो त्याने लिहिलेली चिठ्ठी की 22 वर्षापूर्वी तू काय केलं होतंस महिपत याची आम्हाला खबरबात लागलेली आहे. आणि त्यानंतर मग आता इकडे ही चिठ्ठी महिपतच्या इथे टाकायची आणि ती आम्ही टाकणार आणि त्यानंतर त्याची रिॲक्शन आपण पाहायची. रविराज म्हणतात, खरं तर हा महिपत शिकरे हा माणूस ना माझ्या ओळखीचा ना तुमच्या ओळखीचा, तो तुमच्या संपर्कामध्ये एका वेगळ्या कारणासाठी आला, माझ्या संपर्कामध्ये वेगळ्या कारणासाठी आला. तोपर्यंत प्रेक्षकांनो अजूनपर्यंत नागराजला माहिती नाही आहे की प्रतिमाने महिपतला पाहिलंय आणि ती हायपर झाली आणि त्याचमुळे तो आता आलेला आहे घरी. घरी आल्यावरती तो आता सांगतोय की सुमन जेवायला दे. त्यावरती सुमन म्हणते, थांबा हा थोडं, वहिनींसाठी सूप करते. यावरती ती म्हणते, तो सांगायला लागतो, वहिनींसाठी सूप का, काय झालंय काय वहिनींना? यावरती ती सांगते, जरा वहिनींची तब्येत बरी नाहीये म्हणून त्यांच्यासाठी सूप करते आहे. यावरती तब्येत बरी नाही म्हटल्यावरती तो जरा सावध पवित्रा घेतो आणि का तब्येत का नाहीये बरी असं विचारायला लागतो. त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सुमन, काही नाही, त्यांना थोडी चक्कर आली होती. चक्कर म्हटल्यावरती आता इकडे संशय आलेला आहे तो म्हणजे नागराजला. नागराजला संशय आलाय, चक्कर यायला झाले तरी काय असं. आणि तो म्हणतो, काय झालंय वहिनींना? यावरती सुमन म्हणते, काही नाही काही नाही. सुमन आता विषय टाळते, कारण आता जर महिपतला बघून वहिनींना चक्कर आली असं जर का यांना समजलं तर गडबड होऊन जाईल, सावध करतील महिपतला. आणि म्हणून ती आता वरती जाऊ नका, वहिनी झोपल्यात, वहिनी झोपल्यात असं सांगण्याचा आपल्या परीने प्रयत्न करतेय. पण नागराज काही ऐकत नाहीये. नागराज तडक वरती गेलाय. आता सुमन घाबरली, वहिनी काही बोलल्या तर. इकडे आता रविराज सांगतायत की आपला संबंध हा त्या केसमुळे आला, म्हणजे आता मधुभाऊंना अडकवण्यासाठी त्याने जो प्रयत्न केला म्हणून तुमचा संबंध आणि माझ्याशी केस घेऊन आला होता म्हणून माझा संबंध, असं म्हणत आता इकडे फ्लॅशबॅकमध्ये जात सगळी घटना रविराज सविस्तरपणे आठवतात. पण आत्ता हल्ली संबंध आला ना, मग त्याचा आमच्या अपघाताशी काहीही संबंध असण्याची काय शक्यता आहे? म्हणजे काही शक्यता आहे ती काही कळायला मागत नाहीये. यावरती मग आता सायली म्हणते, जर का तो तुमच्या अपघाताशी संबंधित असण्याची थोडीफार तरी आपल्याला शक्यता वाटत असेल तर आपण या सगळ्यामध्ये आता याचा शोध घेतलाच पाहिजे. यावरती अर्जुन म्हणतो हो, आणि त्याने जे काही केलं ना तेच आपण त्याच्या बाबतीत करून आता त्याला अडकवू शकतो. रविराज म्हणतात ठीक आहे, याचा त्याच्याशी काडी मात्र जरी संबंध असला ना तरी मी तुमच्या सोबत आहे, काहीही झालं तरी मी या सगळ्यामध्ये तुम्हाला मदत करणार म्हणजे करणार. रविराजांनी ठामपणे आता इकडे मदत करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. इकडे तोपर्यंत नागोबा आलेला आहे तो म्हणजे प्रतिमाकडे. आणि काय झालं वहिनी, तुझी तब्येत बरी नाहीये असं मला कळलं. या ती प्रतिमा सहजपणे सगळं सांगायला लागते. ते काय झालं माहितीये का, मी मंदिरात गेले होते, ज्या वेळेला मी मंदिरात गेले त्यावेळेला असं म्हणत प्रतिमा थांबते आणि तिथे आता सुमन बोलते, वहिनी वहिनी तुम्ही आराम करा. तर नागोबाला लक्षात आलेलं आहे की सुमन आपल्याला प्रतिमासोबत बोलून देत नाहीये, म्हणजे असं काहीतरी आहे की ज्याच्यामुळे आता इकडे ती आपल्याला बोलू देत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, वहिनी काय झालंय सांग ना. त्यावरती ती सांगते, काही नाही, मी मंदिरात गेले होते आणि सायली माझ्यासोबत होती. सायली फोनवरती बोलण्यासाठी बाजूला गेली आणि ज्या वेळेला सायली आता फोनवरती बोलत होती ती बाजूला गेली आणि त्याच वेळेला आता इकडे मला असं म्हणत ती बोलते, पण सुमन म्हणते ते बघा वहिनींना त्रास होतोय की नाही, त्रास होतोय की नाही, तुम्ही चला आत्ताच्या आत्ता इथून तुम्ही चला, असं म्हणत ती आता त्याला तिकडून जायला सांगते. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे रविराज म्हणतात, म्हणजे संबंध असण्याची शक्यता नाही आहे, पण 1% पण आपण चान्स घ्यायचा नाही आहे, काहीही झालं तरी मी तुमच्या सोबत आहे, कोणतीही मदत लागली तरी सांगा, कारण तो अपघाताने माझं आयुष्य पूर्ण बदललंय आणि त्या अपघाताच्या संदर्भात काहीही माहिती असेल तरी मला कळालीच पाहिजे, असं म्हणत रविराजांनी आता इकडे सपोर्ट करायचं ठरवलंय महिपतच्या या केसमध्ये या दोघांना. आणि त्यानंतर मग आता इकडे यांची चर्चा चालू आहे की काय करायचं, कसं करायचं. अर्जुन सांगतोय की आम्ही त्याला घाबरवणार आणि त्यानंतर मग आता एक्झॅक्टली तो काय ॲक्शन करतोय, तो कुणाला भेटतोय किंवा तो कशा संदर्भात रिॲक्ट करतोय त्यावरून आपल्याला समजेल की महिपत यात इन्व्हॉल्व आहे किंवा नाही. इकडे आता सुमन सांगते, ओ चला खाली. आणि ती मनातल्या मनात म्हणते, वहिनी काही बोलू नका, वहिनी काही बोलू नका, जास्त काही बोललात तर खूप मोठी गडबड होऊ शकते, असं म्हणत ती आता वहिनी बोलू नका, बोलू नका असं मनातल्या मनात बोलतीये. पण नागोबा चांगलाच चिडलाय, ही आपल्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करते हे त्याला समजलेलं आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता प्रतिमाला खरंच त्रास व्हायला लागतो आणि आता बोलता बोलता तिला चक्कर यायला लागते. सुमन नागराजचा हात धरते, याला खाली आणते, चला वहिनींना त्रास होतोय. नागराज खाली आल्यावर ते सुमनचा हात धरतो आणि काय चाललंय काय तुझं? तू मला वहिनींपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करतेस? तुझी जी काही छक्के पंजे चाललेत ना मला समजतायत. एक गोष्ट लक्षात घे, तू कितीही नाटकं करण्याचा प्रयत्न केलास ना तरी तुझी ही सगळी कारस्थानं मला आता समजायला लागलेली आहेत. या सगळ्यामुळे आता जर का माझ्या नादी लागलीस ना तर फार वाईट ठरेल, असं म्हणत नागराज तिचा हात पिरगळतो आणि आता तिला त्रास द्यायला सुरुवात करतो. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत आता साक्षी कंटिन्युअसली फोन करते आहे सचिनला आणि सचिन तिचा कॉल उचलत नाही म्हणून ती हायपर झाली. कंटिन्युअसली सगळीकडे ती आता सोशल मीडिया अकाउंट चेक करते, सगळीकडे तिला कुठेही आता काही मेसेज करता येत नाहीये. ती कंटिन्युअसली फोन करते, फोन करते. इकडे सचिन दिल्लीमध्ये अस्मितासोबत बोलतोय. अस्मिता सांगते, हे बघ सचिन, तुझ्या ना ऑफिसमध्ये कळवून टाक की उद्याच्या सगळ्या कॉन्फरन्स वगैरे कॅन्सल, तू मला उद्याच्या उद्या दिल्ली दर्शन घडवतोयस. यावरती तो म्हणतो, तू सांगायची गरजच नाहीये, मी ऑलरेडी सगळ्यांना कळवून टाकले की उद्याच्या माझ्या सगळ्या कॉन्फरन्स कॅन्सल होणार आहेत म्हणून, आणि याची चिंता तुला करायची गरजच नाहीये. असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, नक्की ना? यावरती तो म्हणतो, नक्की म्हणजे काय, 100% माझ्या सगळ्या कॉन्फरन्स कॅन्सल केलेल्या आहेत आणि उद्या आपण फिरायचं आहे. यावरती मी सगळ्या ऑफिसमध्ये कळवून टाकले. पण तितक्यात त्याचा फोन वाजतोय आणि अस्मिताला संशय आलाय. अस्मिता म्हणते, तू सगळ्या ऑफिसमध्ये जर का कळवलेलं आहेस की म्हणजे तू नाही अवेलेबल म्हणून, तरी पण फोन का येतोय? यावरती तो म्हणतो, अगं फ्लोरिडाचं ऑफिस आहे ना, तिकडे कळवायचं मे बी राहिलं असेल म्हणून त्यांचा कॉल आहे, असं म्हणत तो आता तो कॉल कट करून टाकतो. आणि कॉल कट करत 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 तो आता काम करायला लागतो. तो सोशल मीडियाचे एक एक करत सगळे अकाउंट ब्लॉक करतोय, बंद करतोय, साक्षीला ब्लॉक करतोय आणि शेवटी त्याने साक्षीचा फोन पण ब्लॉक केलाय आणि त्यामुळे साक्षीचा फोन काही लागतच नाहीये. आता हे कळायला मार्गच काही नाहीये की जर का ह्याला आता बायको आहे, याला बायको आपल्याला पकडेल अशी भीती वाटते, तर त्याने साक्षीसारख्या मुलीसोबत मैत्री केलीच का? टाइमपास म्हणून ही मैत्री करायची त्याला गरजच का पडली? हे हे काही कोडं कळत नाहीये. इकडे तोपर्यंत साक्षी कंटिन्युअसली कॉल करते, मला ब्लॉक केलं त्यांनी, मला ब्लॉक केलं, मला कसा ब्लॉक करू शकतो तो? आणि सोशल मीडियाचे सगळे अकाउंट बंद केले, तो मला फसवतोय का? मला फसवून काही करण्याचा प्रयत्न करतोय का? आणि यावेळेला साक्षी प्रेक्षकांनो खरोखरच्या प्रेमात पडले. एखाद्याला प्रेमामध्ये धोका दिल्यावरती कधीतरी आयुष्यात आपल्यासोबत धोका होतो याची याची खबरबात आता इकडे साक्षीला लागलेली आहे. एक नाही तर दोन जणांना प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलेलं आहे तिने. सगळ्यात पहिले कुणाल, तो तर जीवानिशी गेला, दुसरा म्हणजे चैतन्य, पण चैतन्याला अर्जुन सायलीने बाहेर काढलंय आणि इकडे आता साक्षीला त्याच्याच तिच्याच कर्माची शिक्षा मिळती आहे. हे सगळं चालू असताना मग आता साक्षी म्हणते, काय झालं असेल, मला का ब्लॉक केलंय, मला का ब्लॉक केलंय, असं म्हणत साक्षी आता इकडे चाकू घेते हातामध्ये. संपलं सगळं, माझ्यावरती आता मला ट्रस्टच राहिलेला नाहीये, असं का होतंय, असं म्हणत साक्षी आता खूपच हायपर झालेली आहे. साक्षी हायपर झाले आणि ती अण्णांना कॉल करते, अण्णा अण्णा माझं सगळं संपलंय, मी आता स्वतःला संपवायला निघालेली आहे अण्णा, असं म्हणत ती अण्णांना कॉल करते. आणि त्याच वेळेला महिपत तिला समजवतोय, पोरी पोरी असं काहीतरी वेड्यासारखं करू नको. नेमके आता त्याच वेळेला अर्जुन सायली महिपतच्या खोलीच्या बाहेर आलेले आहेत आणि आता ते दोघं जण वाट पाहत आहेत की महिपत कधी बाहेर येईल. आता येईल की नाही येईल याची पण खात्री नाही आहे. त्यावरती मग आता अर्जुन विचार करतोय की जर का तो बाहेर नाही आला तर आपण डायरेक्ट आत जायचं, असं त्यांचा विचार चाललाय. बरं, हे सगळं चालू असताना सायली सांगते, पण आज जाणं जरा रिस्की आहे, तो बाहेर आला तर बरं होईल. अर्जुन म्हणतो, बघूया काय होतंय. इकडे आता साक्षी खूपच हायपर आहे. तिने फोन लावलाय महिपतला आणि अण्णा त्याने मला फसवलं, त्यांनी मला फसवलं. महिपत सांगायला लागतो, अगं पोरी जरा शांत हो. त्यावरती ती सांगते, कशी शांत होऊ अण्णा, त्यांनी मला फसवलंय अण्णा, त्यांनी मला फसवलंय, तो आता फोन उचलत नाहीये, त्याने मला ब्लॉक केलंय, मी स्वतःला संपवणार, मी कधी नाही ते आता कुणावरती तरी प्रेम केलंय आणि त्यांनी मला चीट केलंय अण्णा, त्यांनी चीट केलंय, मी संपवते स्वतःला. यावरती अण्णा चिडतात आणि हे बघ ए पोरी, तू आता जे काही करतेस ना ते सगळं थांबव, मुळातच तुला एक गोष्ट सांगतो, तू काही असं करणार नाहीयेस, मी येतोय तिकडे, थांब, असं म्हणत त्यांनी आता तिकडे जायला निघालेला आहे. ज्या वेळेला तो तिकडे जायला निघालाय आणि नेमका त्यावेळेला तो आता बाहेर पडतोय. बाहेर पडल्यावरती अर्जुन सायलीच्या हातामध्ये आयतं कोलीत मिळालेला आहे, पण अजूनही तो बाहेर न आल्यामुळे अर्जुन अस्वस्थ झालाय. त्याने रविराजांना कॉल केलाय. रविराजांना कॉल करून अर्जुन आता सांगतोय, सिनियर खूप मोठा प्रॉब्लेम इकडे झालेला आहे, म्हणजे आम्ही बराच वेळ त्याची वाट पाहतोय पण तो काही बाहेर यायचं लक्षण दिसत नाहीये. त्यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, काय बोलतोयस तू, आज जाणं हे किती रिस्की आहे. यावरती अर्जुन म्हणतो, पण ही रिस्क घ्यायलाच लागेल, कारण त्याच्यापर्यंत आज चिठ्ठी पोचणं कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला करायलाच लागणार आहे. कारण जर का त्याच्यापर्यंत चिठ्ठी पोहोचली नाही तर हे आपल्यासाठी खतरनाक असणार आहे. म्हणजे जर का आता इकडे त्याने करण्याचा प्रयत्न केला तर ते खूप कठीण जाईल. आज चिठ्ठी पोचली तर रिॲक्शन कळेल. रविराज म्हणतात, हे बघ, काहीही झालं तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये सावधानता घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी तुला आता अलर्ट राहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच अर्जुन सांगतोय, हो सिनियर, त्याची काळजी करू नकोस. पण तितक्यात सायली सांगते, मला असं वाटते महिपत बाहेर येतोय, महिपत बाहेर येतोय. आणि महिपत खरंच लॉक लावून बाहेर आता आलेला आहे. अर्जुन सायली यांचं आता काम सोपं झालेलं आहे. आज जाण्याच्या ऐवजी आता इकडे महिपत बाहेरच थांबल्या कारणाने किंवा बाहेरच सापडल्या कारणाने हे दोघंजणं खुश झालेली आहेत. महिपत फोनवरती बोलतोय, पोरी तू वेड्यासारखा काहीतरी निर्णय घेऊ नकोस, मी येतोय तिकडे, मी येतोय तिकडे, म्हटलं ना मी येतोय, असं म्हणत तो आता फोनवरती बोलतोय. आणि फोनवरती बोलल्यावरती लगेचच इकडे आता तो गाडीमध्ये बसायला निघतोय. हीच संधी साधून अर्जुन आता अंगावरती घोंगडं घेतो आणि घोंगडं घेऊन तो आता महिपतच्या दिशेने चाललेला आहे. हळूहळू महिपतच्या दिशेने एक एक पाऊल आता इकडे चालत तो महिपतपर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्यानंतर लगेचच आता इकडे तो महिपतच्या पॉकेटमध्ये तीच चिठ्ठी टाकतोय, जी चिठ्ठी आता इकडे त्याने लिहून सिनियरला दाखवलेली आहे किंवा सगळ्या प्लॅनचा ती चिठ्ठी एक भाग आहे. आणि तोपर्यंत आता इकडे महिपत त्याला ओरडतोय, ए कोण आहेस तू, एवढ्या रात्री माझ्या इथं काय करतोयस, असं म्हणत तो ओरडतो. पण अर्जुन तिकडून प्रेक्षकांनो निघून गेलेला आहे आणि महिपतच्या खिशामधली चिठ्ठी तशीच राहिलेली आहे. महिपत लगेचच ती चिठ्ठी उचलतो, उघडतो, उघडून बघतो त्याच्यात काय लिहिलंय ते, आणि त्याच्यामध्ये लिहिलेली घटना त्याला अस्वस्थ करते. 22 वर्षापूर्वी तू जे काही केलंस ना त्या सगळ्याचा आम्हाला खबरबात आहे आणि तू या सगळ्यापासून पळू शकत नाहीयेस, अशा प्रकारची ती चिठ्ठी आहे. ती वाचल्यावरती महिपत थोडासा सावध झालाय आणि तो विचार करतोय, नाही नाही, मी कोणत्याही परिस्थितीमध्ये आत्ता जर का साक्षीला भेटायला गेलो तर मात्र मी या सगळ्यामध्ये अडकू शकतो आणि म्हणून मला साक्षीला भेटायला जाता कामा नये, असं तो म्हणतोय. आणि त्यानंतर तो आता विचार करतो, नाही नाही, कुणीतरी माझा पाठलाग करते, आत्ता ही व्यक्ती गेली, ती व्यक्ती आजूबाजूला असण्याची शक्यता आहे आणि त्या व्यक्तीने जर मला साक्षीकडे जाताना पाहिलं तर माझं काही खरं नाहीये, काय करू काय करू, नाही नाही, मला उलट्या पावली फिरलंच पाहिजे. म्हणजे आत्ता जर का मी इथे अडकलो गेलो तर काही खरं नाहीये. एकतर हे सत्य समोर आलंय 22 वर्षापूर्वीचं, त्यात आता साक्षी इकडे कुठे आहे हे सत्य समोर आलं तर ते मला चालणार नाहीये. तो उलट्या पावली घरामध्ये परत फिरलाय. परत फिरल्यावरती तो विचार करतोय, काय नक्की झालं असेल, कुणी केलं असेल, ही ही चिचुंद्री या सगळ्याच्या मागे असेल का? म्हणजे त्याला प्रियाचा पहिला डाऊट आलाय प्रेक्षकांनो, की प्रिया या सगळ्याच्या पाठी असू शकते. तितक्यात त्याचा स्टाफ त्याच्यासाठी आता ड्रिंक घेऊन आलेला आहे आणि तो विचार करतोय की काय नक्की झालं असेल? ही प्रियाच असेल का? ही प्रियाच या सगळ्याच्या मागे असेल का? ही असं करतेय? असं म्हणत तो चांगला चिडलेला आहे. पण हे सगळं चालू असताना त्याला एक गोष्ट कळत नाहीये की ही असं का करेल. इकडे तोपर्यंत आता इकडे सायली सांगायला लागते, मी त्याची रिॲक्शन पाहिलेली आहे. महिपत चांगलाच घाबरलेला आहे आणि तो घाबरून आता इकडे आतमध्ये गेला. म्हणजे तो ज्या कामासाठी चालला होता ते काम त्याने केलंच नाही आणि म्हणूनच आता इकडे त्याने हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो अर्जुन, आपला प्लॅन यशस्वी झाला याचा अर्थ. सायली म्हणते, हो, आपला प्लॅन यशस्वी झालेला आहे. असं म्हणत दोघंजणं आता इकडे विचार करतात की महिपतला आता तर ट्रॅपमध्ये अडकवले, पण ही फक्त पहिली स्टेप आहे, याच्या पुढच्या स्टेप पूर्ण करायच्या आहे. आता त्याला फोन करण्याची वेळ आलेली आहे. काहीही झालं तरी या सगळ्या ट्रॅपमधून तो सुटता कामा नये, बिलकुल सुटता कामा नये, त्याला आपण सोडताच कामा नये. असं म्हणत या दोघांचं आता इकडे बोलणं चाललंय. आणि हे सगळं चालू असताना मग आता महिपत आपल्या घरात जाऊन लपून बसलाय. महिपत तर लपून बसलाय, पण आता पुढची गोष्ट करणं या दोघांसाठी अनिवार्य आहे. काय करायचं, कसं करायचं हा प्लॅनिंग ठरलाय आणि इकडे दोघं जण घरी निघालेली आहेत. घरी आल्यावरती लगेचच नागराजला महिपतने बोलवून घेतलंय. त्याला आता सगळ्या गोष्टी तो सांगतोय की हे काय, कुणी चिठ्ठी दिली असेल, ही चिचुंदरी असेल का, ही मला ब्लॅकमेल करते का, काय हिच्या डोक्यामध्ये आहे? एक ना हजार प्रश्न महिपतच्या डोक्यात चाललेत आणि तो त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करतोय. बरं, इतकं सगळं पूर्ण होत नाहीये तोपर्यंत आता इकडे सायलीने अननोन नंबरवरून त्याला कॉल केलाय. अननोन नंबरवरून कॉल करून आता इकडे सायलीने त्याला आता सांगितलेलं आहे, महिपत शिकरे, आणि ती आवाज बदलून बोलती आहे, 22 वर्षापूर्वीचा जो अपघात झालाय ना, त्या अपघाताशी तुझा काय संबंध आहे याची आम्हाला खबरबात लागलेली आहे. निमूटपणे तुझा गुन्हा कबूल कर, नाहीतर, असं म्हणत सायलीने त्याला आता याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सायलीचा आवाज ऐकून महिपतच्या पायाखालची जमीन हादरले, कारण सायली आवाज बदलून बोलते, कोण आहे हे? 22 वर्षापूर्वी जे काही तू अपघात केलास ना, त्या जे काही तू कारस्थान केलंस ना, त्याचा साक्षीदार मी आहे. मी सगळं पाहिलंय, तुला सोडणार नाही, असं म्हणत सायलीने आता इकडे जोरदार हल्ला चढवलाय. त्यावरती आता महिपत आणि नागराज दोघंही हादरलेत. या सगळ्यामधून नक्की काय निष्पन्न होणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार.